नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ताज्या आंब्याचा गर वापरून मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा शिरा कसा बनवायचा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा मऊ लुसलुशीत शिरा तर कसा बनवायचा यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आंब्याचा गर घालायचा आहे. आता आपण हा गर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही पातळ अशी एकसारखी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आपण हे एका साईडला ठेवून दिलेलं आहे. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1/4 कप बारीक करून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. इथे आज आपण साखरेचा वापर करणार नाही. आता गूळ घेतल्यानंतर इथे आपण हे थोडेसे चमच्याने या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपल्याला हा पॅन गॅसवरती ठेवून द्यायचा आहे. आता इथे आपल्याला यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. मंद आचेवरती इथे आपण हा गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर पाहायला भेटतील. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण असेच हे गुळाचे पाणी एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर दुसऱ्या एका पॅनमध्ये आपल्याला एक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकता. इथे मी फक्त बारीक चिरून घेतलेले बदाम यामध्ये घातलेले आहेत. आता आपल्याला हे बारीक चिरून घेतलेले बदाम तुपामध्ये छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
आता याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण हे बदाम एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपण यामध्ये एक अर्धी वाटी रवा घालून घेणार आहोत. इथे आपल्याला शिरा करताना मोठा रव्याचा वापर करायचा आहे. तुपामध्ये इथे आपण हा रवा छान असा परतून घेणार आहोत. मंद आचेवरती इथे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा हलकासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा रवा भाजायचा आहे. आता 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या रव्याचा कलर चेंज झालेला आहे. आता इथे आपण गुळाचे पाणी करून ठेवले होते ते सर्व गुळाचे पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे आपण सर्व गुळाचे पाणी घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने गुळाचे जे पाणी आहे ते यामध्ये पूर्णपणे मुरलेले आहे. यानंतर एक वाटी गरम पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला एकच वाटी गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर रवा छान असा फुलून येईल. यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी यावरती झाकण ठेवून देते आणि 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला छान अशी वाफ आलेली आहे. इथे आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हा शिरा या पद्धतीने थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हा शिरा थोडासा कोरडा वाटत असेल, कारण इथे आपण एक वाटीच गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि गुळाचे पाणी करताना एक वाटी पाणी यामध्ये घातले होते. तर इथे आपण ताज्या आंब्याचा गर घातल्यानंतर हा जो शिरा आहे तो मऊ लुसलुशीत असा तयार होणार आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही हा ताज्या आंब्याचा गर वापरून शिरा नक्की ट्राय करून पहा. आता आंब्याचा गर घातल्यानंतर एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स इथे आपण जे तळून घेतलेले आहेत ते यामध्ये घातलेले आहेत. यानंतर इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरती इथे आपण एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण सर्वात शेवटी यावरती अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि थोडेसे बारीक चिरून घेतलेले बदाम यावरती घातलेला आहे. यानंतर थोडेसे केशर इथे आपण यावरती घातलेला आहे आणि झाकण ठेवून आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असा मऊ लुसलुशीत चवीला अतिशय अप्रतिम लागणारा हा शिरा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा मॅंगो शिरा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.